नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौतीस इंच मापाचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. याच्यामध्ये मी काही तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे महत्त्वाच्या, त्या वापरून जर तुम्ही पेपर कटिंग केलं तर ब्लाऊज जे आहे ते आपलं अगदी परफेक्ट, तर ब्लाऊज चुकणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केला तर तर सर्वात पहिले आपण इथे उंची घेणार आहोत. तर पाहू शकता इथे साडेतेरा प्लस एक इंच ॲड करून आपण चौदा साडेचौदावर उंची इथे माप लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला लाईन जी आहे ते आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर वरचा जो पेपर आहे तो आपण इथे कट करणार आहोत. म्हणजे आपल्याला जेवढा उंची आहे ब्लाऊजची तेवढाच पेपर आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आता इथे आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते इथे आपल्याला पूर्ण टाकायचं आहे. तर पूर्ण शोल्डर जे आहे ते इथे मी साडेपाच इंचावर इथे लावलेलं आहे आणि साडेपाच इंचावर पूर्ण एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गळा गळासुद्धा टाकायचा आहे आणि शोल्डर पट्टी आपल्याला किती ठेवायची ते सुद्धा इथे आपण मार्क करणार आहोत. आणि त्यानंतर साडेपाचच इथे आपण मोंडासुद्धा इथे मोंड्याचं सुद्धा आपण इथे माप लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने शोल्डर आणि मोंडा जे माप आहे ते इथे लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला साडेपाच इंचच ठेवायचं आहे, ते सुद्धा आपण चेक करून घेत घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर छाती जी आहे ती आपली साडेआठ इंच म्हणजे चौतीस आहे, त्याचा चौथा भाग साडेआठ इंच लावलेला आहे. आणि कमर जी आहे, आहे ती एकोणतीस इंच आहे, त्याचा लावलेला आहे चौथा भाग इथे. आणि त्यानंतर एक इंच जे आहे ते बॅकचे टक्स आणि दीड इंचाची मार्जिन अशा पद्धतीने खाली लावलेला आहे. आणि वरच्या साईडनी सुद्धा दीड इंचाची मार्जिन लावलेली आहे. आणि त्यानंतर जे काही आपली मार्जिन आहे ती इथे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण दोन लाईन आखून घ्यायची आहे सरळमध्ये. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपलं शोल्डर, मुंडा आणि छातीचा आणि कमरचं माप लावून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचा आहे गळा गळा. तर बघू शकता तुमचा जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इथे दोन इंचाचा गळा लावायचा. तर मी इथे दोन इंचाचा गळा लावलेला आहे. तुम्हाला शोल्डर उतरण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो येणार नाही. वरून दोन इंच लावलेला आहे आणि गळा उंची जी आहे ती मी इथे सहा इंच लावलेली आहे. आणि खालच्या साईडने जो गळा लावलेला आहे तो सव्वा दोन इंचाचा लावलेला आहे. म्हणजे आपला जे शोल्डर आहे ते अजिबात उतरणार नाही आणि गळ्याची फिटिंग जी आहे ती आपली व्यवस्थित परफेक्ट येणार याच्यासाठी. त्यानंतर खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने चौकोन आपला आखून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गळ्याचा जो काही आकार द्यायचा आहे तो द्यायचा. तर इथे मी गोल जो आहे तो अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे खालच्या साईडने क्रॉसपट्टी.
तर बघू शकता. त्यानंतर सर्वात पहिले आता आपण इथे मुंड्याचे माप लावून घेणार आहोत, नंतर क्रॉसपट्टीचं माप लावणार आहोत. तर बाहेरचा साईडचा जो आहे तो पाठीमागलचा तो लावलेला आहे दीड इंचावर आणि आतमधला लावलेला एक इंचावर. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे माप लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर दोन जे आकार आहे आपल्याला पाठीमागचा मुंडा आणि समोरचा, त्याचे अशा पद्धतीने आपल्याला दोन आकार जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आकार लावता येत नसेल तर तुम्ही जे फ्रेंच कर्व आहे त्याच्या साहाय्याने सुद्धा आकार जे आहे ते लावून व्यवस्थित आपल्याला आकार देता येतो. तर अशा पद्धतीने आपण इथे मुंड्याचे दोन आकार लावून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला लावायचे आहे आता क्रॉसपट्टी. तर हुकलुकच्या साईडने लावलेली आहे अडीच इंच आणि फिटिंगच्या साईडने लावलेली आहे दोन इंच. जर क्रॉसपट्टी तुमची छातीवर चढत असेल तर क्रॉसपट्टीची जी उंची आहे ती तुम्ही करू शकता की हुकलुकच्या साईडने दोन इंच आणि इकडच्या फिटिंगच्या साईडने दीड इंच अशी सुद्धा तुम्ही क्रॉसपट्टी लावू शकता. जर तुमचं ब्लाऊज छातीवरती क्रॉसपट्टी छाती छातीवर चढत असेल तर अशा पद्धतीचं सुद्धा आपण इथे लावू शकतो. त्यानंतर जी आहे ती कटोरीचा आपल्याला लावायचा आहे. तर आपण इथे अशा पद्धतीने उभी रेष लावून आखून घेणार आहोत. फिटिंगच्या पासून आपल्याला तीन इंचावर अंतर घेऊन आपण एक लाईन पूर्ण अशी उभी आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर आडवी सुद्धा. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने बघू शकता कटोरीचा गोल आकार देण्यासाठी बगलमधून आपल्याला मुंड्यामधून आपल्याला दोन ते सव्वा दोन इंचावर दोन मी पॉईंट आखून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला कटोरीचा जो गोल आकार आहे तो अशा प्रकारे द्यायचा आहे. तर बघू शकता इथे कटोरी आपली परफेक्ट अशी गोल आकारात आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला डार्क रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने परफेक्ट जे आहे ते आपलं कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग इथे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्टच येणार आहे. तर बघू शकता त्यानंतर आता आपल्याला इथे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही भाग जे आहे ते आपले तयार झालेले आहे. सर्वात पहिले आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. याचे दोन भाग करायचे आपल्याला, एक पाठीमागचा आणि एक समोरचा.
आणि त्यानंतर हे जे सगळे भाग आहे ते आपल्याला पूर्ण सेपरेट करून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्याला हे जे कटिंग आहे व्यवस्थित सांभाळून ठेवून आपल्याला पु नंतर जो आपला ब्लाऊज आहे त्याच्यावर पूर्ण जे पार्ट आहे ते अशा व्यवस्थित ठेवून आपल्याला पूर्ण ब्लाऊज कट करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे भाग आहे पूर्ण सेपरेट आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघू शकता साईड पीस कटोरी आणि त्यानंतर क्रॉसपट्टी असे पूर्ण जे आपले पार्ट आहे ते इथे कट करून झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे आणि जी आपली कटोरी आहे ती सुद्धा आपली कशा पद्धतीने वाढवायची याच्या आधी मी खूपदा व्हिडिओमध्ये करून दाखवलेलं आहे. तर आता आपण डायरेक्ट बाही बघणार आहोत. तर जी ब्लाऊजची बाही आहे ते तुम्हाला कोणती करायची आहे, अस्तरची की विदाऊट अस्तरची. तर इथे जी आहे ती आपल्याला बाही अस्तरची करायची आहे. तर बघू शकता इथे बाहीची उंची पाच इंच आहे आणि दंडघेर जो आहे तो इथे सहा इंचाचा आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला इथे बाही कट करून घ्यायची. तर पूर्ण उंची जी आहे ती बाहीची पाच इंच, त्याच्यामध्ये एक इंचाची मार्जिन घेऊन सहा इंच अशा प्रकारे बाहीची उंची लावून घेतलेली आहे. त्यानंतर जी कॅप हाईट आहे ती तीन इंच घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लावायचं आहे दंडघेराच्या निम्मे खालच्या साईडनी जी आपण मार्जिन घेतलेली आहे तिथे दंडघेराच्या निम्मे लावायचं आहे. सहा आपला पूर्ण दंडघेर जो आहे तो बारा आहे, त्याच्या निम्मे आपल्याला सहा लावायचा आहे. तर बघू शकता इथे अशा प प्रकारे सहा जो आहे तो लावलेला आहे आणि त्याच्यासमोर दोन इंचाची मार्जिन लावलेली आहे. त्यानंतर जी कॅप हाईट आहे त्याच्यावर लावलेला आहे सहा इंच आणि त्याच्यासमोर आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच आणि एक इंचाची स्टिचिंग मार्जिन. अशा पद्धतीने आपल्याला इथे बाहीची जी आहे ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मार्जिन जी आहे ती आपल्याला इथे अशा प्रकारे आखून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे. आणि त्यानंतर मार्जिन आखल्याच्या नंतर जो काही भाग आहे त्याचा आपल्याला अशा प्रकारे टेप ठेवून मध्ये काढून घ्यायचा. तर बघू शकता इथे आपला एक बॉक्स तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या दोन इथे लाईन घ्यायच्या आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे बाहीचा जो आकार आहे तो आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. तर ही जी बाही अशा प्रकारे जर कट केली तर तुमची बाही ब्लाऊजला शि ब्लाऊज शिवताना अजिबात तुमची कमी पडणार नाही आणि जो मुंड्यामध्ये घोळ येते तो सुद्धा येणार नाही. आणि त्यानंतर ही जी बाही आहे ती अगदी परफेक्ट बसतंय. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाही पूर्ण कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर समोरचा जो खोल भाग आहे तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं जे आहे ते पूर्ण पेपर कटिंग करून झालेलं आहे. तर कसं वाटलं तर नक्की सांगा आणि चॅनल व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर.